सगळ्यात आधी उभयराय काका, पूर्ण त्यांची फॅमिली आणि आशिषजी यांचे आम्ही खूप आभारी आहोत की त्यांनी आज आम्हाला इथं निमंत्रित केलं आहे इतक्या प्रेस्टिजियस अशा फेस्टिवल म्हणजे कॉन्सर्टमध्ये, कारण खूप मोठे मोठे कलाकार इथे येऊन गेलेले आहेत आणि तिथं वाजवण्याचा बहुमान आम्हाला मिळाला आहे, तर खूप आभारी आहोत. आजचा कार्यक्रम विशेष अशासाठी आहे की माझे गुरु आणि वडील डॉक्टर धनंजय दैठणकर यांच्याबरोबर मी माझी कला पेश करतोय. कुठल्याही शिष्यासाठी गुरुबरोबर वाजवायला मिळणं हा खूप मोठा बहुमान असतो. बाबांना पंडित शिवकुमार शर्मांबरोबर वाजवायला मिळालं, मला त्यांच्याबरोबर वाजवायला मिळतंय, हा मी माझा मोठा बहुमान समजतो. साथीला डॉक्टर राजेंद्र दुरकर आणि समीर पुणतांबेकर. आजचा कार्यक्रम ज्याचं नाव आहे वादिया. तर कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी मी संतूरविषयी थोडी माहिती सांगतो, सगळ्यांना माहितीच आहे. हे वाद्य मुळात काश्मीरचं आहे, म्हणून याला नाव वादिया दिलेलं आहे. याचं प्राचीन नाव शततंत्री वीणा असं आहे. शत म्हणजे 100 आणि तंत्री म्हणजे तारा. 100 तारा असलेली वीणा म्हणून शततंत्री वीणा. आणि संतूर हे पर्शियन नाव आहे, पर्शियन इन्फ्लुएन्समुळे त्याला संतूर हे नाव पडलं आणि तेच प्रचलित झालं. म्हणून सुरुवातीला आम्ही थोडा वेळ घेतला, कारण 200 तारा ट्यून होत होत्या आणि तुम्ही पण वेळ दिल्याबद्दल खूप आभारी आहोत. तर हे वाद्य आपल्याला माहिती की पंडित शिवकुमार शर्मा यांनी जगभर प्रसिद्ध केलं. हे दोन लाकडी काड्यांनी वाजवलं जातं, ज्याला कलम असं म्हणतात. पूर्वी या वाद्याचं स्वरूप खूप वेगळं होतं. त्याच्यावर फक्त सुफियाना मौसिकी हे सुफी संगीतच वाजायचं, बाकी कुठलाही संगीत प्रकार त्याच्यावर वाजणं पॉसिबल नव्हतं. पण पंडित शिवकुमार शर्मांच्या एफर्ट्समुळे आणि त्यांनी जे काही चेंजेस केले त्याच्यामुळे आता याच्यावर क्लासिकल तर वाजतंच, पण कुठलाही संगीत प्रकार याच्यावर वाजू शकतो. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाची थीम अशी आहे की आम्ही जेवढे वेगवेगळे संगीत प्रकार संतूरवर वाजू शकतात त्या सगळ्यांची थोडी थोडी झलक तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवात अर्थातच शास्त्रीय संगीताने होईल. आज तुमच्यासमोर राग चारुकेशी सादर करणार आहोत. अतिशय मधुर राग आहे. याच्यामध्ये पारंपरिक आलाप, जोड झाला आणि जोडमध्ये ध्रुपद अंगाने जेव्हा जोड विस्तार होईल तेव्हा पखावज साथीला असेल, त्याचा एक वेगळा फ्लेवर येईल.
आणि जोड झाला झाल्यावर तबला जॉईन होईल. तबल्याबरोबर दोन रचना आम्ही पेश करू, विलंबित रूपक आणि द्रुत तीन तालमध्ये. आणि राग चारुकेशी झाल्यावर आम्ही एक आमचं स्वतःचं कॉम्पोजिशन पेश करू, ज्याच्यात घटम असेल. तो एक वेगळा फ्लेवर तुम्हाला आम्ही देऊ. त्यानंतर काही अवीट गोडीची जी जुनी गाणी आहेत त्यांची एक मालिका मेडलेसारखं आम्ही तुमच्यासाठी पेश करू. आणि कार्यक्रमाची सांगता अर्थातच पहाडी लोकधूनने होईल. तर सुरू करूयात राग चारुकेशी.